रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्कूटी चोरणारे बारा तासात अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पहिल्या गल्लीमधून महिलेची स्कूटी चोरी झाली. ते स्कूटी चोरणारे दोन चोरटे निघालेत. दोन्ही चोरट्यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बारा तासात टेकडी गार्डनजवळ अटक केलेली आहे. या दोन्ही चोरट्यांना ताब्यात घेतले आहेत. वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वसंतनगरमधील पहिल्या गल्लीत राहणाऱ्या फिजा परवीन नौशाद खान वयवर्ष पंचवीस या महिलेची दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता ते दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या दरम्यान पासष्ट हजार रुपये किमतीची एम एच एकोणतीस बी ई तेहतीस बावीस स्कूटी चोरून नेल्याप्रकरणी तक्रार दिली असता स्कूटी चोरट्याविरोधात विविध कलमानुसार गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आळे, संतोष बोरगे, तेजा ब्रणखाम, सुभाष जाधव, कुणाल मोंडोकर, रमेश राठोड, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव यांनी ऑपरेशन ऑल आउट मोहीम हाती घेतली होती. त्या मोहिमेअंतर्गत उपविभागात दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता मोहीम सुरू असताना पथक रवाना झाले होते. अशातच त्यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोघे जण तलाव टेकडीजवळ स्कूटी घेऊन उभे आहे. सदरची स्कूटी चोरीची असण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी माहिती मिळताच पथकाने घटनास्थळ गाठून दोन जण स्कूटी घेऊन उभे असलेल्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्याची विचारपूस करत असताना त्यावेळी रोहितने त्याच्या जवळील ग्रे रंगाच्या विना क्रमांकाच्या स्कूटीचे कागदपत्रे मागितले होते. सर्वप्रथम त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली होती. कोणत्याही कागदपत्रांची पूर्तता न केल्याने पोलिसांनी कौशल्याचा वापर करून व दोघांनाही विश्वासात घेतले. सदरची स्कूटी वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोघांनी रात्री चोरी केल्याची कबुली दिली आहे. चोरी केलेली स्कूटी व गुन्ह्यात वापरलेली स्कूटी क्रमांक एम एच एकोणतीस बी झेड सत्तावीस बावीस अशा दोन स्कूटी ज्याची किंमत एक लाख पंचवीस हजार रुपये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केले. या प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलीस पोलिसांमार्फत केला जात आहे. पुसद प्रतिनिधी.